त्यामुळे आता आपण पाहतोय ही स्क्रीनवरची जी दृश्य आहेत, अंतराळामध्ये आता जो शुभांशू शुक्ला जो आहे तो आता अंतराळामध्ये आता झेप घेतोय. अमेरिकन स्पेस एजन्सी म्हणजेच नासा, भारताचा ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला हा आता अंतराळामध्ये आता झेप घेतानाची ही दृश्य आहेत. कॅप्टन शुभांशू शुक्ला हा भारतीय वंशाचा असून त्या आता पुढे आज इतिहास रचणार आहे शुभांशू आणि ह्याच इतिहासाची जी दृश्य आहेत हीच आज आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत ही जय महाराष्ट्राच्या वृत्तवाहिनीतर्फे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आपण पाहतोय की आता थोड्याच वेळात हे यान आता अंतराळामध्ये झेप घेईल आणि तिथून पुढे हा जो अभ्यास आहे अंतराळामधला, जी काही दृश्य आहेत ही आपल्यापर्यंत आता पोहोचतील. दरम्यान शुभांशू शुक्ला कोण आहे याची मी आपल्याला थोडक्यात ओळख करून देतो. शुभांशू यांचा जन्म <clears throat> दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी लखनौमधल्या उत्तर प्रदेशमध्ये झाला. शुभांशू शुक्ला हे अंतराळामध्ये जाणारे दुसरे भारतीय आहेत. अंतराळवीर आता ते पुन्हा एक नवा इतिहास रचणार आहेत. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन आणि भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला आज अंतराळामध्ये झेपावणार आहेत आणि हा भारतीयांसाठी एक ऐतिहासिक आणि एक अभिमानाचा क्षण आहे. नासा ॲक्सिओम मिशन फोर या यानांतर्गत ही मोहीम उभा आखली गेलेली आहे आणि ही मोहीम ते साकारणार आहेत. ऑक्सी ऑक्सिओम फोर मोहिमेचं प्रक्षेपण आज पार पडतंय आणि आपण हीच दृश्य पाहतोय. या संदर्भामध्ये नासानं चोवीस जून रोजी घोषणा केलेली होती आणि अखेर आता ती मोहीम जी आहे ती आता सुरुवात होती आहे. या मोहिमेला आता सुरुवात होती आहे. समस्त भारतीयांसाठी अभिमानाचा आणि गौरव करणाऱ्यातला हा क्षण आहे. आपण पाहतोय की शुभांशू यांचा परिवार सुद्धा, त्यांचे आई-वडील सुद्धा हा अभिमानाच्या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी तिथे उपस्थित आहेत. त्यांच्या आईचे सुद्धा डोळे जे आहेत ते पाणावलेले आहेत. अतिशय अभिमानाचा क्षण हा शुक्ला कुटुंबियांसाठी आहे, समस्त भारतीयांसाठी सुद्धा हा अभिमानाचा क्षण आहे.
ऑक्सिओम फोर या मोहिमेचं प्रक्षेपण आता थोड्याच वेळात होईल. आता काउंटडाऊन थोड्या वेळात केला जाईल आणि त्यानंतर आता हे यान जे आहे ते अवकाशामध्ये झेप घेईल आणि त्याच्यानंतर पुढचा जो काही आहे तो प्रवास त्यांचा सुरू होणार आहे.
And liftoff. Go Axiom, go SpaceX.
For three nations, a new chapter in space takes flight.
Stage one propulsion on. Vehicle pitching downrange.
Godspeed, A X four.
T plus thirty seconds into flight with the Axiom four crew on board Dragon headed to the International Space Station. Waiting to hear call-outs from the Falcon nine engineering team.
Power and telemetry nominal.
Stage one throttle down.
We're throttling down the nine Merlin engines. We're into the throttle bucket, preparing for max Q.
Max Q. Vehicle is supersonic.
We should begin throttling the Merlin engines back up now.
Stage one throttle up.
Mission Control confirming that throttle up, and we are
Stage one Bravo.
Copy one Bravo.
hearing our commander, Peggy Whitson, call out the first abort mode. Um, each of these are a specific phase where if for any reason we had an in-flight abort, uh, Dragon would, would abort to a safe location.
M vac chill underway.
So we're gonna call out each of those milestones.
बहुत भावुक क्षण है, सक्सेसफुली टेक ऑफ हो चुका है, क्या कहना चाहेंगे? माता जी आप भावुक हैं, आंखों में आंसू हैं।
त्यामुळे आपण पाहतोय की समस्त भारतीयांसाठी हा अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. हे यान जेव्हा अवकाशामध्ये या हे यान झेप घेत होतं तेव्हा सगळ्यांच्याच काळजाचे ठोके चुकत होते, धाकधूक होती की ही मोहीम यशस्वी होते का, त्या या यानाचं उड्डाण यशस्वीरित्या होतंय का. या संदर्भामध्ये भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला आज अंतराळामध्ये आता त्यांनी झेप घेतलेली आहे आणि समस्त भारतीयांसाठी हा ऐतिहासिक दिवस आहे. नासा ऑक्सिओम मिशन फोर या अंत याना अंतर्गत ही मोहीम आखली गेलेली आहे.
ऑक्सिओम फोर या मोहिमेचं प्रक्षेपण आज झालेलं आहे. नासानं यापूर्वी दोन चोवीसला चोवीस जून रोजी घोषणा केलेली होती आणि त्यानंतर अखेर आता ही मोहीम आज सुरुवात झालेली आहे. जेव्हा या यानानं अवकाशामध्ये उड्डाण घेतलं, झेप घेतली, तेव्हा शुभांशू यांच्या आईवडिलांचे डोळे हे पाणावलेले होते. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला यांनी आज अंतराळामध्ये झेप घेतलेली आहे आणि संपूर्ण भारतीयांसाठी हा आनंदाचा दिवस आहे, अभिमानाचा दिवस आहे, एक इतिहास घडवणारी ही गोष्ट आहे. आणि याच दृष्टीनं आता नासा ऑक्सिओम मिशन फोर या, या यानांतर्गत ही मोहीम मोहीम आखली गेलेली आहे. ऑक्सियम फोर मोहिमेचं प्रक्षेपण आज पार पडलेलं आहे आणि या संदर्भामध्ये नासानं जी आहे ती चोवीस जून रोजी घोषणा केलेली होती. मंगळवारी ही घोषणा केलेली होती आणि त्यानंतर आज या यानाचं जे आहे ते प्रक्षेपण पार पडलेलं आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खगोल अभ्यासक दाकरू सोमणजी आपल्यासोबत आहेत. सर, आज ऑक्सिओम फोर या मिशन या अंतराळ यानानं अवकाशामध्ये झेप घेतलेली आहे, काय अधिकची माहिती देऊ शकाल या मोहिमेसंदर्भात?
खरोखर भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा पहिला भारतीय अंतराळवीर रशियाच्या मदतीनं अंतराळात गेला होता आणि त्यांनी तिथून Bharat देश बघितला.
हम्म हम्म
इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर होत्या, पंतप्रधान, त्यांनी विचारलं Bharat कसा दिसतोय, सारे जहां से अच्छा है हिंदुस्तान हमारा, असं वर्णन केलं होतं.
हम्म हम्म हम्म
मला तो क्षण आज आठवला.
हम्म
खरोखर भारतीय अंतराळवीर अंतराळात जातो आहे.
हम्म
अनेक अडचणी आल्या आहेत, लक्षात घ्या, कितीतरी अडचणी आल्या आणि टाइम टेबलात वेळापत्रकात बदल करावा लागला, पण आज ते यश मिळालंय आणि हे विशेष आहे. आणि वरून पृथ्वी पाहणं हे एक विशेष आहे.
हम्म हो
आणखी एक महत्वाची गोष्ट, खाजगी संस्था आता अंतराळ यानं पाठवू शकतात आणि सामान्य माणसाला अंतराळ सफर सुद्धा करू शकतात.
हम्म हम्म
अर्थात अंतराळ आकाश, उंच असणारं आकाश हे आता मानवाच्या कप्प्यात आलेलं आहे, जवळ आलेलं आहे.
हो खरंय. हम्म
त्यामुळे अभिमान वाटतो, आनंद वाटतो.
पण सोमणजी, आता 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 या यानानं अवकाशामध्ये झेप घेतलेली आहे, साधारण किती दिवस ही मोहीम चालेल आणि या मोहिमेतून आता कशा संदर्भामधला अभ्यास अवकाशा संदर्भामध्ये करण्यात येणार आहे?
हा, आता अंतराळात राहिल्यानंतर माणसावर काय परिणाम होतात त्याची माहिती मिळालेली आहे.
हम्म.
आपल्याला माहिती आहे, सुनीता विल्यम बराच काळ अंतराळात राहिली होती.
हम्म. हो.
तसं उद्दिष्ट असतं, तारीख ठरलेली असते, त्यावेळी ते परत यायचं असतं, परंतु कधी कधी परत येताना अडचणी सुद्धा येऊ शकतात आणि वेळापत्रकात बदल होऊ शकतो.
हम्म. हम्म.
महत्वाची गोष्ट म्हणजे अंतराळात संशोधनाला खूप अजून वाव आहे.
हम्म.
अनेक अंतराळवीर ते संशोधन करता आहेत.
खरं आहे.
अंतराळात काही झाडं उगवता येतील का, व नवीन वनस्पती कशा वाढतील, किंवा माणसाला अंतराळात राहायचं असेल तर कोणत्या गोष्टी ह्या अनुकूल आहेत, कोणत्या प्रतिकूल आहेत आणि त्याच्यावरती मात कशी करायची याविषयीचा अभ्यास होत आहे.
हम्म. हम्म.
हे तर अंतराळात झालं, परग्रहावरती किंवा चंद्रावरती माणूस गेल्यानंतर तिथे वस्ती करायची म्हटली तर काय अडचणी येऊ शकतात याचा अभ्यास शास्त्रज्ञ करतायत.
हम्म.
वनस्पती उगवण्याचा तो अभ्यास केला जातोय आणि अनेक कठीण प्रश्नाची उत्तरं हे अंतराळवीर संशोधन करून मिळवत आहेत. ही अर्थात खूप खर्चिक गोष्ट आहे, पण मेहनतीची गोष्ट आहे, त्यामागे कष्ट आहेत, अडचणी आहेत, त्याच्यावर मात करीत ही गोष्ट सफल करायची असते.
खरं. हो. हो. हम्म. हो. पण सोमणजी, आपल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा आता या यानानं झेप घेतल्यानंतर साधारण किती तास अवकाशामध्ये पोहोचण्यासाठी या यानाला लागतील?
हा, आता भारतीय अंतराळवीर जातात ते वेगळ्या मार्गाने जात असतात, वेगळ्या पद्धतीनं जात असतात.
हम्म. खरं.
अमेरिकेचं अंतराळ यान जातं ते डायरेक्ट जातं, विशेषतः कमी वेळात अंतराळात जातं.
हम्म.
तरी पण आपण जर बघितलं तर काही दिवस हे अंतराळ सफर जे आहे ते राहावं लागणार आहे आणि त्यासाठी विशेषतः ट्रेनिंग, प्रशिक्षण, नवीन पहिल्यांदाच जेव्हा अंतराळात अंतराळवीर जात होतात ते तेव्हा ते प्रशिक्षण जमिनीवर जे दिलेलं असतं त्याचा उपयोग करून त्यांना तिथे राहायचं असतं, आरोग्य चांगलं ठेवायचं असतं, संशोधन जास्त करायचं असतं आणि जेवढे दिवस ठेवले अडचणी न आल्या तर त्या दिवशी परत यायचं असतं.
हम्म. खरं आहे. हम्म, हम्म. हो. हम्म.
तो हा कार्यक्रम अगोदर ठरलेला असतो.
खरं.
सुखरूपपणे पृथ्वीवर येणं हे खूप महत्वाचं असतं.
हम्म. हो, नक्कीच, खरंच का कारण सोमणजी, कारण पृथ्वीवर येण्यासाठी प्रतिकूल हवामानाची सुद्धा त्याचा अभ्यास केला जातो. कारण जर प्रतिकूल हवामान जर उपयुक्त नसेल त्या यानासाठी तर कल्पना चावलासारख्या जर दुर्घटना घडू नये यासाठी सुद्धा वेळीच खबरदारी घेऊन ते पुन्हा पृथ्वीवरती येण्यासाठी ते सक्षम असतं आपसुकच. पण ही जी मोहीम आहे ही साधारण किती दिवस या मोहिमेसाठी लागू शकतात आणि साधारण किती दिवस हा अभ्यास चालू शकतो?
नाही, हा अभ्यास हा ही केवळ एकच मोहीम नव्हे, अशा अनेक मोहिमातून उद्दिष्ट साध्य होत असतं.
हम्म.
अर्थात कार्यक्रम ठरलेला जरी असला तरी त्यात आयत्यावेळी बदल करू होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे सुनीता विल्यम्सच मेन महत्वाची गोष्ट म्हणजे तिथे जो पुरवठा असतो, विशेषतः जी साधन सामुग्री नेलेली असते ती पुरली पाहिजे आणि नंतर वेगळ्या परत सुखरूपपणे पृथ्वीवर यायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं शास्त्रज्ञ हे संशोधन करत करीत राहणार आहेत. अर्थात हे काही अंतिम नव्हे, ही तर भारताच्या दृष्टीनं हे महत्वाचं आहे की सुरुवात आहे आणि पुढे अनेक भारतीय अंतराळवीर अंतराळात जाऊन आपल्याला माहिती आहे की अनेक संशोधन आपल्याला करायचं आहे. ही तर सुरुवात आहे, परंतु यशस्वीपणे अनेक अडचणीवर मात करीत हे यान गेलेलं आहे, हे विशेष आहे, महत्वाची गोष्ट. आणि प्रत्येक अडचणीवर मार्ग शोधून सुखरूपपणे जाणं आणि तिथे राहून वास्तव्य करून संशोधन करून परत पृथ्वीवरती सुखरूपपणे येणं हे महत्वाचं आहे.
हम्म खरं आहे. पण सोमणजी, आता हे सगळे अंतराळवीर अंतराळात गेल्यानंतर कोणकोणत्या बाबींचा, कोणकोणत्या गोष्टींचा ते अभ्यास तिथे करू शकतात?
हा हा चांगला प्रश्न विचारलाय. प्रत्येक माणसाला असं वाटतं हे वरती जाऊन का करता, काय करते असतात. अर्थात आरोग्य चांगलं ठेवणं हे पहिली गोष्ट असते त्यांची महत्वाचं, आणि नंतर संशोधन असतं जे अंतराळात राहिल्यानंतर आपल्याला उपयोगी पडू शकेल.
हम्म
म्हणजे सामान्य मनुष्य जेव्हा सहल म्हणून अंतराळात सफर करतील त्यांना जी गोष्ट आवश्यक असेल ते केलं जातं.
हम्म
अनेक प्रकारचं संशोधन तिथे मानवाला प्रगतीसाठी उपयुक्त असं संशोधन केलं जातं. कारण जी गोष्ट पृथ्वीवर गुरुत्वाकर्षणामुळे होत नाही तो होत आहे ती अंतराळात होते का याचं विशेषतः संशोधन केलं जातं. शून्य गुरुत्वाकर्षणात या गोष्टी साध्य केल्या जातात, हे विशेष आहे.
हम्म खरंय. हम्म
त्यामुळे हे संशोधन खूप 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 मौल्यवान असं असतं.
खरंय. पण सोमणजी, मी तुम्हाला थोडंसं मागे घेऊन जातो. आता थोड्या वेळापूर्वी या यानानं अवकाशामध्ये झेप घेतली, तर जेव्हा ही झेप घेतली जाते तेव्हा आपसुकच पृथ्वीवरच्या या सगळ्या पृथ्वीच्या कक्षेबाहेरच्या सुद्धा तापमानाचा किंवा हवामानाचा अभ्यास केला जातो. तर मग कशा पद्धतीनं मग या सगळ्याचं प्लॅनिंग होतं आधी?
हा, हे विशेष आहे. हे वेळापत्रक ठरलेलं असतं, त्याप्रमाणे केलं जातं. आपल्याला माहिती आहे की एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे पृथ्वीच्या जो वेग असतो याचा एस्केप व्हेलॉसिटीचा, त्या तो वेग त्या पुढे जाऊन हे यान पाठवलं जातं.
हम्म हा
विशेषतः वातावरणात च्या पलीकडे जायचं असतं, शून्य गुरुत्वाकर्षणात हे वास्तव्य करायचं असतं, त्या दृष्टीनं महत्वाचं असतं.
हम्म
आणि संशोधन करून परत येताना जेव्हा यान पृथ्वीच्या वातावरणात शिरतं तो क्षण महत्वाचा असतो.
हो
आपल्याला माहिती आहे कल्पना चावलाच्या वेळी काय झालं ते.
हम्म हम्म
तो वातावरणात शिरताना तो एक क्षण खूप खूप महत्वाचा असतो.
हम्म हम्म
आणि सुनीता विल्यमनं तर रेकॉर्ड ब्रेक केला होता अंतराळात राहण्याचा.
आणि संशोधन महत्वाचं केलेलं आहे. तेव्हा माणसाला विशेषतः शरीरावर परिणाम होत असतात आणि मेंदूवरती परिणाम होतात. सुनीता विल्यमला आपल्याला माहिती आहे, आल्यानंतर चालणं पृथ्वीवर सुद्धा कठीण गेलं. म्हणजे किती पृथ्वीवर आपण किती सुरक्षित असतो आणि या गुरुत्वाकर्षणाचा आपल्याला सराव झालेला असतो, पण अंतराळात तेवढे दिवस राहून जेव्हा येतो तेव्हा वेगळं परत शरीरावरती त्याचा खूप दिवस राहिल्यानंतर परिणाम होत असतो.
खरंय. हो. हम्म. हो. खरंय. पण सोमण, हां बोला.
म्हणून हे चालू आहे आणि मानवी प्रगतीच्या दृष्टीनं हे खूप महत्वाचं संशोधन आहे.
हम्म. खरंय. पण सोमणजी, आता जर आपण बघितलं तर आता ह्या मोहिमेचा, आता ही मोहीम किती दिवस चालेल अजून आपल्याला काही त्याची कल्पना नाहीये, परंतु आता एक साधारण एक अंदाज तरी ही मोहीम किती दिवसांची चालू शकते?
नाही, ही मोहीम सुरू करताना अर्थात अडचणी आल्या होत्या, यावेळी तर अडचणी खूप आल्या होत्या.
हम्म.
त्या अडचणीवर मात करीत आजचा दिवस हा यशस्वी ठरलेला आहे. अनंत अंतरावरती अंतराळात जाऊन राहणं हे वेळापत्रक आहे, संशोधन करणं हे वेळापत्रक आहे आणि पुन्हा पृथ्वीवर येताना सुद्धा अडचणी येऊ शकतात आणि त्या सर्व काही अगोदरच विचार केलेला असतो, किती दिवस राहायचं, किती दिवस राहावं लागलं तरी अन्न पुरवठा किंवा इतर पुरवठा व्यवस्थित जाईल, या सर्व गोष्टीचा विचार केलेला असतो. आपल्याला सुनीता विल्यमच्या अंतराळ सफरीमुळे कळून आलं.
हो.
आणि हे विशेष आहे, परत पृथ्वीवरती सुखरूपपणे येणं हे एक महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं ही जी मोहीम आहे ही खूप महत्वाची अशी आहे.
हम्म. खरंय. हम्म.
ते प्रत्येक मोहीम, प्रत्येक क्षण, प्रत्येक गोष्टीतलं आव्हान स्वीकारून त्यात यश मिळवायचं होतं.
हम्म.
शून्य चूक म्हणजे तिथे चुकीला क्षमा नसते, हे विशेष आहे.
खरंय. खरंय. त्यामुळे आपण खरंच म्हणजे यासारख्या मोहिमांमध्ये, अवकाशातल्या मोहिमांमध्ये जेव्हा आपण आपले जे कोणी अंतराळवीर जात गेलेले असतात तर त्यांना इकडून एक केसासारखी म्हणजे एक छोटीशी जरी चूक ही खूप मोठा अपघात घडवून आणू शकते, हे आपण काही यापूर्वीच्या दुर्घटनांमध्ये पाहिलेलं होतं. धन्यवाद सोमणजी, तुम्ही आम्हाला अधिक ही या संदर्भातली सखोल माहिती आमच्यापर्यंत दिली त्या संदर्भात. त्यामुळे भारतीय कॅप्टन शुभांशू शुक्ला यांनी यांच्यासह अनेक एक अंतराळवीर जे आहेत त्यांनी अवकाशामध्ये झेप घेतलेली आहे. ऑक्सिओम फोर या मोहिमेअंतर्गत आता ते इथून पुढचे काही दिवस हे अंतराळाचा अभ्यास करणार आहेत. अंतराळामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा बारकाईनं अभ्यास करून त्यांच्यातल्या त्यांच्या संदर्भातली माहिती जी आहे ती पृथ्वीवरती पोहोचवणार आहेत. आता ही मोहीम किती दिवस चालते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.